प्रश्न 1. धैर्य खरंच सावीवर प्रेम करतोय का, की तो अजूनही इराच्या जाळ्यात अडकलेला आहे? उत्तर. सध्याच्या कथानकात धैर्याची कृती पाहिली तर त्याचं मन दोन तुकड्यांमध्ये फाटलेलं दिसतं. एका बाजूला तो सावीचं प्राण वाचवतोय, तिच्यासाठी धावून जातोय, तिला मिठीत घेतोय. पण दुसऱ्या बाजूला इराच्या मागण्या, तिचं "तू माझाच आहेस" असं सांगणं, हे त्याचं मन सतत ढवळून काढतंय. भविष्यात ही द्वंद्वच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. अनेक प्रेक्षकांचा अंदाज आहे की धैर्य सावीला वाचवत असला तरी एक निर्णायक क्षणी तो इराला नकार देण्यात अयशस्वी होईल आणि तेव्हाच खरी गाठ तुटल्यासारखी वाटेल. प्रश्न 2. सावी पायऱ्यांवरून घसरून पडली तेव्हा धैर्य खरंच घाबरला होता का, की तो आधीपासून प्लॅनमध्ये सामील होता? उत्तर. प्रोमोमध्ये धैर्याने केलेला "सावी" असा ओरडा मन हेलावणारा होता. पण जर आपण बारकाईने पाहिलं तर त्याचं बॉडी लँग्वेज थोडं उशीर झालेलं वाटलं. याचा अर्थ धैर्य पूर्णपणे निर्दोष नाही. तो इराच्या आणि दामिनीच्या कटात थोड्याफार प्रमाणात गुंतलेला आहे, पण त्याला सावीवर हात उठवायचा नाही. प्रेक्षकांच्या मनात आता मोठा प्रश्न आहे, पुढच्या भागात धैर्य जर सावीला उशिरा पोहोचला तर ती कायमची अपंग होईल का, की याच घटनेतून सावीला धैर्याच्या दुहेरी चेहऱ्याचं सत्य समजेल? प्रश्न 3. इराने सावीला खोलीत जाळायचा कट रचला, यात दामिनीचा हात किती मोठा आहे? उत्तर. दामिनी ही मालिकेतील मास्टरमाइंड ठरते आहे. इराचं मन कमकुवत आहे, ती जळते, पण तिच्याकडे धैर्य मिळवण्याशिवाय दुसरं काही नाही. पण दामिनी, ती घरात सत्तेसाठी, पैशांसाठी आणि मीच वरचढ हा अहंकार पूर्ण करण्यासाठी सगळं करत आहे. तिचा हा कट पुढे आणखी प्रखर होणार आहे. एक मोठा ट्विस्ट असा असेल की सावी जिवंत राहून हळूहळू पुरावे गोळा करेल आणि दामिनीची खरी ओळख सगळ्यांसमोर फोडेल. पण त्याआधी दामिनी अजून काहीतरी भीषण करणार हे निश्चित. प्रश्न 4. सावी बेशुद्ध झाल्यावर इरा आणि दामिनी हसत होत्या, पण पुढे त्यांच्यावर उलटणारं संकट कोणतं असू शकतं? उत्तर. प्रत्येक वाईट कृत्याला एक वेळ येते. इराने आणि दामिनीने सावीला खाली ढकलून हसण्याचा क्षण मिळवला, पण पुढील काही भागात सावीचं बेशुद्ध पडणं त्यांच्या डोक्यावरचं वादळ ठरणार आहे. कारण घरातील कोणीतरी तिथे येणार आहे आणि ती व्यक्ती कदाचित दामिनीचीच जवळची असेल. या गुपिताचं उलगडणं म्हणजे दोघींची खेळीच कोलमडून पडणं. हा ट्विस्ट मालिकेला आणखी जबरदस्त रंग देणार आहे. प्रश्न 5. धैर्याचा इराशी गुप्त संबंध आहे का, की फक्त दडपणाखाली तो तिच्यासोबत वागत आहे? उत्तर. हेच मालिकेचं सर्वात मोठं रहस्य आहे. काही दृश्यांत धैर्य इराशी गोड बोलतो, तिचे हात धरतो, पण लगेचच सावीसमोर तो "तूच माझं सर्वस्व आहेस" असं सांगतो.
हे डबल गेम प्रेक्षकांना गुंतवून ठेवतंय. माझा अंदाज असा की धैर्याचं मन खरोखरच सावीशी जुळलं आहे, पण इराकडे त्याचं एखादं गुपित आहे, कदाचित भूतकाळातील प्रेमकथा किंवा मोठं उधार. हे गुपितच त्याला इराकडे खेचतंय. भविष्यात हे गुपित सगळ्यांसमोर आलं तर मालिकेत भलतंच वादळ उठेल. प्रश्न 6. सावीचं लग्न झाल्यानंतर लगेच एवढे कट का रचले जातायत? यात अजून कोणाचा हात आहे? उत्तर. लग्नानंतर लगेच मालिकेत नाट्यमय कट येणं म्हणजे TRP साठी धमाका. पण यात एक गुप्त पात्र आहे ज्याकडे अजून लक्ष गेलं नाही. घरातील ज्येष्ठ मंडळी, विशेषतः सावीच्या सासूचा वावर अगदी रहस्यमय आहे. ती कधी दामिनीच्या बाजूला दिसते तर कधी सावीला हळूवार आधार देते. हा दुहेरी खेळ प्रेक्षकांना धक्का देणारा आहे. लवकरच उघड होईल की तीच दामिनीला काही प्रसंगी माहिती पुरवत होती. हा खुलासा सगळ्यांना हादरवून टाकणार आहे. प्रश्न 7. इकडे इराचा बर्थडे प्लॅन चालू असताना धैर्य तिला थांबवत होता. या सीनमध्ये काय लपलेलं होतं? उत्तर. हा सीन खूपच गुंतागुंतीचा होता. वरकरणी इरा "उद्या माझा बर्थडे आहे, तू माझ्यासोबत राहा" असं सांगते, पण खरी गोष्ट अशी आहे की हा फक्त भावनिक ब्लॅकमेल होता. धैर्याच्या मनात गोंधळ निर्माण करण्यासाठी इराने हा प्लॅन आखला होता. पण भविष्यात या बर्थडे पार्टीतच धैर्याचं मोठं रहस्य उघड होणार आहे आणि ते रहस्य इतकं धक्कादायक असेल की प्रेक्षकांच्या अंगावर काटा येईल. प्रश्न 8. धैर्याने हॉटेल मॅनेजरवर ओरडलं ते खरं प्रेम होतं का की नाटक? उत्तर. सावीला आग लागून बेशुद्ध पडल्यावर धैर्याने केलेला आक्रोश खरा होता, पण मॅनेजरवर केलेली भडक प्रतिक्रिया थोडी जास्त वाटली. हा सीन दाखवतो की धैर्याचं मन खरंच हादरलेलं होतं, पण त्याच वेळी हे नाटकी प्रतिक्रिया सावीसमोर आपलं "मी तुझा रक्षणकर्ता आहे" हे दाखवण्यासाठी होती. म्हणजेच प्रेम आणि नाटक यांचा मिश्रण होता.